लोक म्हणत आहेत, कसं पाहता?
नाही, एक तर आदरणीय माननीय भुजबळ साहेब वयाने मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या वेदना जर त्या तुमच्यासमोर मांडत असतील तर याचा अर्थ काय होतो की ते हताश होऊन कदाचित महाराष्ट्र सरकार त्यांचं ऐकत नसेल. ते या देशाचे मोठे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांनी ह्या सगळ्या विषयामध्ये दुर्दैवाने त्यांचं कोणी ऐकत नाही. किती वर्ष त्यांनी मेहनत केली, एक 40-50 वर्ष ते राजकारणात समाजकारणात आहेत. शून्यातून एवढं मोठं त्यांनी जग विश्व उभं केलंय. त्याच्यात कॅबिनेटमध्ये म्हणजे मला आठवत आहे की राऊत साहेब म्हणायचे कॅबिनेटमध्ये गँगवॉर चाललाय का, गँगवॉर चाललाय. कदाचित त्या गँगवॉरमुळेच भुजबळ साहेब दुखावले गेले असतील, कारण का ज्या गोष्टी कॅबिनेटमध्ये कदाचित कोणी ऐकत नसेल त्यांचं, म्हणून कदाचित दुःख वाटत असेल. ते वयाने पण मोठे आहेत, कर्तृत्वाने मोठे आहेत, त्यांचं दुःख त्यांनी प्रांजळपणे तुमच्यासमोर मांडलं असेल.